नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ॲल्युमिनियमची काळपट पडलेली भांडी किंवा स्टीलची भांडी चकचकीत नव्यासारखी कशी चमकवायची. कितीही जुनी ॲल्युमिनियमची भांडी असतील, त्याच्यावर काळपट किंवा लालसर डाग असतील तर ते डाग कसे काढायचे, तेही अगदी सोप्या आणि घरगुती पद्धतीने हे सांगणार आहे. ॲल्युमिनियमची आणि स्टीलची सगळ्या प्रकारची भांडी तुम्ही या लिक्विडने धुवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे एक बाउल घेतलाय. आता त्याच्यामध्ये एक चमचा शॅम्पू घालायचा, कोणताही शॅम्पू घेऊ शकता. एक चमचा शॅम्पू पुरेसा आहे, कारण माझी भांडी थोडीशीच आहेत. जास्त भांडी असतील तर प्रमाण जास्त घ्या. आता त्याच्यात विम लिक्विड टाकायचं, भांडी घासण्यासाठी जे वापरतो ते विम लिक्विड टाकलं एक चमचा. एक चमचा खाण्याचा सोडा टाकला आणि दोन चमचे लिंबूचा रस घालायचा आहे. आता याच्यात पाणी घालायचं, चार ते पाच चमचे पाणी घालायचं, खूप पातळ करायचं नाही. पाणी घालून थोडंसं मिक्स करायचं. आता हे छान सगळं मिक्स झालेलं आहे. आता बघा, इथे एक पातेलं घेतलं, याच्यात पाणी गरम करते. पाणी गरम करून हे पातेलं काळपट पडलेलं आहे, खूप काळे डाग पडलेले आहेत. तर आता भांडी घासायचा स्क्रब घ्यायचा, या लिक्विडमध्ये स्क्रब बुडवायचा आणि हे पातेलं घासायचं आहे. पातेलं घासतेवेळी जिथे जिथे खूप जास्त काळपट डाग आहेत तिथे थोडंसं प्रेशर देऊन घासायचं, म्हणजे डाग निघतील. साईडने खूप काळपट डाग पडलेले आहेत या पातेल्याला, तर तिथे थोडंसं जोर देऊन घासायचं. आणि तुम्ही बघू शकता पातेलं जसं जसं घासतीये तसं तसं अगदी त्याचा काळपटपणा निघतोय. जो फेस आहे तो काळपट झालेला आहे पूर्ण. आणि बघा, पातेलं अशा प्रकारे घासून झालेलं आहे. आता धुवून बघूया पातेलं कसं निघालेलं आहे ते. आणि बघा किती काळपट पाणी निघालेलं आहे. आता हे पातेलं स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय की पातेलं किती छान साफ झालेलं आहे. साईडला जे खूप जुने काळपट डाग आहेत ते थोडेसे आहेत अजून.
पण बाकीचे सर्व डाग निघालेले आहेत. आता हे जे खूप काळपट डाग आहेत तिथे अजून थोडंसं घासून घेतलं आणि पुन्हा पातेलं धुवून घेतलं तर बघू शकता आधीपेक्षा किती छान चकचकीत पातेलं साफ झालेलं आहे. या लिक्विडने जर कंटिन्यू तीन चार दिवस पातेलं घासलं तर जे थोडेफार डाग आहेत ते सुद्धा निघतात आणि पातेलं एकदम चकचकीत नवीन दुकानातून आणल्यासारखं निघतं. तर आता पातेलं साफ करून झालंय. आता एक स्टीलचा डबा आहे, पिठाचा डबा आहे, थोडाफार हात वगैरे लावून खराब झालेला आहे. आता तो या लिक्विडने घासून दाखवणार आहे. तर स्क्रब लिक्विडमध्ये बुडवून अगदी हलक्या हाताने डबा घासून घ्यायचा आहे. स्टीलची भांडी शक्यतो खूप जास्त खराब होत नाहीत. आता डबा घासून झालेला आहे आणि धुवून बघूया. खूप चांगल्या प्रकारे काम करतं हे लिक्विड, अगदी सगळे डाग निघतात आणि भांड्याला छान शाईन येते. जास्त मेहनत न करता डाग निघतात. तर बघा इथे स्टीलचा डबा सुद्धा किती छान साफ झालेला आहे आणि खूप जास्त मेहनत सुद्धा करावी लागली नाहीये. अगदी नव्या डबासारखा डबा चमकतोय. तर इथे अशा प्रकारे स्टीलचा डबा सुद्धा छान चकचकीत निघालेला आहे. रोजच्या वापरातला चपाती बनवण्याचा तवा घासायचा म्हटलं की नाकी नऊ येतात आणि बघा हा तवा कसा लालसर पडलेला आहे. तर आता हा तवा सुद्धा घासून दाखवणार आहे. आता बघू शकता हा तवा किती लालसर आहे, त्याच्यावरती किती लालसर डाग आहेत. चपाती बनवतेवेळी तेल लावतो ते तेल करपतं, त्याच्यामुळे हे लालसर डाग येतात आणि तवा रोजच्या रोज घासायचा म्हटलं की खूप हे डाग कडक असतात, निघत नाहीत. तर या लिक्विडने अगदी सहज पद्धतीने तवा चकचकीत साफ होणार आहे. जिथे जिथे लाल डाग आहेत तिथे थोडंसं जोर लावून घासायचा आहे, जेणेकरून ते डाग निघतील. तुम्ही जी तारेची घासणी असते त्याचा सुद्धा वापर करू शकता. तर आता हा तवा घासून झालेला आहे आणि याच्यावरचे बऱ्यापैकी लालसर डाग निघालेले आहेत. आता हा तवा धुवून बघूया आणि बघा आधीपेक्षा किती छान तवा निघालेला आहे. कंटिन्यू तीन चार दिवस जर या लिक्विडने तवा घासला तर हे राहिलेले डाग सुद्धा निघून जाणार आहेत आणि तवा एकदम नवीन आणल्यासारखा चकचकीत साफ होणार आहे. आणि बऱ्यापैकी याच्यावरचे डाग निघालेले आहेत आणि मस्त पांढरा शुभ्र तवा साफ झालेला आहे.
तर या लिक्विडचा वापर करून तुम्ही ॲल्युमिनियमची आणि स्टीलची भांडी अशा प्रकारे साफ करू शकता. मग ते कुकर असो, कढई असो, कुठल्याही प्रकारची तुम्ही भांडी साफ करू शकता. तर तुम्ही सुद्धा हे सोपं लिक्विड वापरून ॲल्युमिनियम आणि स्टीलची भांडी नक्की साफ करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.